भाजी वांगा आहे, फ्लॉवर आहे, अजून काय आहे? आहे रामदा.
असे अनेक प्रकारचे कार्यक्रम ते राबवत असतात मंदिरामध्ये. आणि विशेष म्हणजे या मंदिरामध्ये देणगी न घेताना कार्यक्रम करतात, हे विशेष आहे. आणि मात्र प्रत्येकाला जो कलाकार असेल त्याला म्हणतात देणगी देतात आणि त्याला घ्यायलाच लावतात ते, हे विशेष आहे.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता राम मंदिरात चाललेलं आहे आणि प्रथम तर तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर रामनवमीचा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा केला जातो ते तुम्ही नक्की बघा.
तो आपला पहिला हात पडला ना तो असं ह्याच्यात ना.
म्हणजे अड खाली ठेवलं चालेल.
हो ना, आता. खाली ठेवलं तर
ते काय वाटते, ते पेढे पण खाली ठेवलं चालेल, त्याच्यावरती आहे.
डब्यावरती ना.
अडचण नको.
हा ना. नाही, अडचण नको नाही का? बस. अग्र्यं सर्वदेवानां धूपमयं प्रतिगृहीताम्. उदबत्ती लावा दोन. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. हा, तो आता दीप का आपल्या कापराची आरती आहे ना.
तर मित्रांनो, आज ताईच्या हस्ते पूजा चालू आहे.
हा हा फोडला तो नका फोडू.
ताई दमली वाटतं.
एक एक पोळी एक टाकली ना, बस, है ना. मंडळी, आरतीला यायचं असेल तर ते उभे राहिले तरी चालेल. आरतीला येऊन या ठिकाणी उभे राहिले तरी चालेल.
पटकन तो पाण्यावर तो कापतो म्हणून नाही बोलत. आता राहू दे.
यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिले नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौ जम स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ट्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयन्त समन्तपर्याः ईशा सार्वभौमत् सार्वायुशान्ताधा परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराष्ट्र तदपेश श्लोको. प्रभू रामचंद्र प्रीत्यर्थं यथा तीर्थराशी स्वरूप आपल्या येतील त्याने तेच पहिले तुम्हाला देतो.
आरती झालेली आहे मित्रांनो.
ते पंचामृत.
ते पंचामृत नंतर लोकांना द्या. चमचा बोलून द्या सर्वांची. प्रभू रामचंद्र देवता पादो जगतीर्थम जठरे धारयाम्यहम. आता हे मला पुढे स्थापित नैवेद्यम समर्पयामी. बरं, तुम्ही खा, तुम्हाला पण द्या.
रामचंद्रा करुणा समुद्रा ध्यानी तुझी रे जस योग मुद्रा, नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, कै भेटसी बा मजसी सुभद्रा.
पिता माता बंधू तुझ विणासे कोण मजला, बहु मी अन्यायी परिसगलई लाज तुझला.
लोकाभिरामं
न जाणे मी काही जप तप पूजा साधन रीती, कृपा दृष्टी पाहे शरण तुझा लो रघुपती. प्रभू रामचंद्र महाराज देवता नमो नमः.
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये.
शरणं प्रपद्ये. पेढा द्या एक एक, नाही का? काय करा, पेढा द्या थोडा द्या.
पेढं तर आहे, पण तो पेढं तर देतो.
हा, थोडा मत, हा थोडं मतपर्यंत चमचा पाहिजे नाही का? हात हात घालून जमणार नाही.
नाही, बघतो मी काहीतरी सांगतो.
हा चमचा द्या मोठा चमचा नाही का?
अच्छा, चमचा पाहिजे. हा.
आता मी टेम्पररी एक पर्यंत देतो त्यांना सर्वांना हाताने,
हो.
हा, मग नंतर चमचा आणा.
नंतर चमचा कोण तिथे आहे का?
कोण आहे का आपल्याला?
कटिंग, वांगी कटिंग.
हे बघ. भाजी वांगा आहे, फ्लॉवर आहे, अजून काय आहे? आहे रामदा. फणस. करू काय बोलता? नाही हो. नको. तर मित्रांनो, आता मी राम मंदिरात आहे आणि माझ्यासमोर माऊली आहेत. नमस्कार माऊली.
रामकृष्ण.
तर आज एकदम सुवर्ण दिवस आहे, रामनवमी. राम मंदिर ताई उभारलेलं आहे, तिथे आलात आणि या मंदिराबद्दल आपण काय बोलू शकता?
आमच्या गावातील अतिशय म्हणजे लोकांची सेवा करणारे आणि गरिबांच्या मुलांना मोफत शिकवणारे आमचे पुंडलिक फकीर कडू, यांना कडू गुरुजी म्हणतात. आणि त्यांनी स्वतःच्या जागेमध्ये आणि स्वतःच्या खर्चामध्ये कोणाची कुठल्याही 5 पैशाची देणगी न घेता त्यांनी श्रीराम मंदिराची उभारणी केलेली आहे.
हो, बरोबर.
आणि ह्या मंदिराला जवळजवळ किती वर्ष झाली? की न घेताना हा 19 वर्ष,
19 वर्ष झाली. 19, 19.
हा.
19 वर्ष झाली. आणि कोणत्याही प्रकारचे 5 पैसे न घेताना त्यांनी जे त्यांना जे या भेटलेले आहे, रिटायरमेंटचे पैसे भेटलेले आहेत,
रिटर्न. हां
निवृत्ती.
निवृत्ती वेतन भेटले आहे आणि त्याच खर्चामध्ये ते या मंदिराचा कार्यक्रम करत असतात.
हां,
आणि अतिशय भावनेने या आमच्या चिंध्रण गावामध्ये त्यांच्या मंदिरामध्ये लोक येत असतात आणि सकाळपासून रात्री 12 वाजे 1पर्यंत ते कार्यक्रम ठेवत असतात. कीर्तन असतो, प्रवचन असतो, भजन असतो, हरिपाठ असतो, महिला मंडळांचा भजन असतो, असे अनेक प्रकारचे कार्यक्रम ते राबवत असतात मंदिरामध्ये. आणि विशेष म्हणजे या मंदिरामध्ये देणगी न घेताना कार्यक्रम करतात, हे विशेष आहे.
विषय
आणि मात्र प्रत्येकाला जो कलाकार असेल त्याला म्हणतात देणगी देतात आणि त्याला घ्यायलाच लावतात ते, हे विशेष आहे, बरोबर का ना?
जातात.
असं हे विशेष या म्हणजे मंदिराबद्दल.
ठीक आहे.
आणि हां
गावातील लहान मोठी सर्व मंडळी सहभागी होतात.
बरोबर.
ग्रामस्थ मंडळ, ग्रामपंचायती सदस्य जे कोणी असतील ते सर्व या मंदिरासाठी
तरुण वर्ग, महिला वर्ग, ज्येष्ठ
हां
पूर्ण सहकार्य करतात.
वर्ग पूर्ण बरोबर इन्व्हॉल्व होऊन कार्यक्रम कर.
त्या
हां.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
सुंदर ध्यान वेदिकेवरी करत भवानी मोरिया करत तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी. आपुल्या बलाचे भक्त जना, आपुल्या बलाचे भक्त जना, अंबरोसी साठी जन्म सोसियले, अंबरोसी साठी जन्म सोसियले. आपुल्या परेसे भक्त जना, आपल्या परेसे भक्त जना, अंबरोसी साठी जन्म सोसिले, अंबरोसी साठी जन्म सोसिले. दुष्टांनी घालिले किती हा. हा.